भगवान परमात्म्याची शक्ती आहे म्हणून आपण चालत आहोत. मी त्याही दिवशी बोललो, आपली सत्ता आपल्या डोक्याच्या केसावर सुद्धा नाही महाराज. हे एक केस सुद्धा डोक्यावरच आपल्या म्हटल्यानं ऐकत नाही. जर ऐकलं असतं तर ज्यांचे ज्यांचे पांढरे झाले त्यांनी त्यांनी म्हटलं असतं, ए अजिबात पांढरं व्हायचं नाही. ऐकत नाही ना ते. सत्ता माणसाची कशावर नाही आहे. त्याच्या मनात आलं की ते कानामधली ताकद काढून घेते. जे बैरे झाले त्याचे कान गायब झाले का? कान तिथंच आहेत. डॉक्टरकडे तपासायला न्या, सगळं तिथच्या तिथंच असते. मग त्याच्यातलं गायब काय होते? मांस रचना सगळी तशी असते. भगवान परमात्मा त्यातलं चैतन्य काढून घेते, बुड बैर होते. आणि बैर झाल्यानंतर त्याला कान असतात पण ऐकू जात नाही. ते घरातले लेकरं जर पोरगी पाहायला निघाले तर ते विचारते, कुठं चालले रे? पहिले तर पोट्टे बोलत नाहीत त्याच्या संग. चालले कुठं? पोरगी पाहाले. काय नाव आहे म्हणते पोरीचं बायोडाट्यावर? बुड कळक आवाजात विचारते. पोट्ट म्हणते मंगला. बुड्याले कानानं ऐकू जात नाही, त्याले ऐकू जाते मुंगळा. ते म्हणजे मुंगळा नावाची पोरगी आपल्या घरात नाही पाहिजे. पोरग म्हणजे बुडग्या मुकाड्यानं खात जाय आणि झोपत जाय, ऐकून येत तुले. चैतन्य काढून घेतलं, जगातली किंमत शून्य झाली. डोळे तिथच्या तिथं आहेत पण त्याच्यातली दृष्टी हरवते. शरीर तसंच उभं दिसते पण त्यातली शक्ती क्षीण होते. आणि शक्ती क्षीण झाली की समाजातली किंमत शून्य होते. आज तुम्ही एवढे जण येऊन बसले, काऊन बसले? आवाज कळक आहे म्हणून. दहा वर्षांना आमचा आवाज कामातून गेला की ना वाळेगाववाले विचारत ना सस्तीवाले विचारत. शक्ती आहे तोपर्यंत समाजामध्ये स्थान आहे. घरातल्या म्हाताऱ्याच्या अंगामध्ये त्याचं चैतन्य आहे तोपर्यंत म्हातारा सगळ्यांवर डेअरिंग करते. आणि शरीरामधली शक्ती संपली की कोणी नाही राजो. क्षीण झाल्या शक्ती नाक डोळे गळती. तुकाराम महाराज म्हणतात, सांडोनी पळती रांडा पोरे, बाईल म्हणे खरं मरता तरी बर, नाशियल घर थुंकोनिया. तुका म्हणे माझे न होतील कोणी, एका चक्रपाणी वाचूनिया. जी पत्नी वाट पाहते, जो पती वाट पाहतो, ते म्हातार सत्तर पंच्याहत्तर वर्षाचं झालं की खोकला येते त्याला. आणि मग ते जिथं जागा मिळेल तिथं आवरत नाही, त्याच्यामुळे खोकलते. तर जी जी पत्नी, जे मुलं, जे नातव त्याच्या आसपास खेळणारे असतात, ज्या पत्नीच्या भरवशावर संसार केलेला असतो, ती पत्नी म्हणते, थुकू थुकू या बुड्यानं सारं घर खराब केलं, हे बुढं मेलं तर पुरलं.
बाईल म्हणे खरं मरता तरी बरं, माझ्या खिशातलं नाही बरं, हे तुकोबारायांचं आहे खरं. हे म्हातारं मेलं तर परवडते, कारण त्यातली शक्ती निघून गेली, चैतन्य संपून गेलं आणि ते चैतन्य ओतणारा टाकणारा भगवान भोलेनाथ आहे. सूतजी म्हणतात, त्यानं सांगितलं की सृष्टी तयार करा, तेव्हा आपण आलो आणि या सृष्टीमध्ये जीवांचं आगमन झालं. विष्णुदेवाने त्याचं पालन पोषण केलं. सूतजी म्हणतात, सर्वप्रथम स्वयंभू मनु जन्माला आले आणि शतरूपा जन्माला आली. स्वयंभू मनूपासून आकृती, प्रसूती आणि देवहूती ह्या तीन कन्या जन्माला आल्या. देवहूतीचा विवाह कर्दम ऋषीची झाला, प्रसूतीचा विवाह दक्ष प्रजापतीशी झाला आणि आकृतीचा विवाह रुची रुची प्रजापती सोबत झाला. या तिघां तिघींना सुद्धा पुन्हा अपत्य जन्माला आले. कर्दम ऋषीच्या पोटी कपिल मुनींचा अवतार झाला. रुची प्रजापतीला नऊ कन्या झाल्या आणि प्रसूतीचा विवाह ज्या दक्षासोबत झाला त्या दक्षाच्या पोटी सती नावाची कन्या जन्माला आली. या तीन मुलीच्या व्यतिरिक्त पहिल्यांदा प्रियव्रत आणि उत्तानपाद हे दोन राजे स्वयंभू मनु आणि शतरूपा यांच्यापासून जन्माला आले. आता रुची प्रजापतीच्या संसाराबद्दल बोलत असताना सांगितलं की त्यांच्या कन्या झाल्या, त्यांचा विवाह झाला. त्या देवहूतीचा विवाह ज्या कर्दम ऋषी सोबत झाला त्या कर्दम ऋषी आणि देवहूतीच्या पोटी कपिल मुनी जन्माला आले, ज्यांनी जगाला सांख्यशास्त्र सांगितलं. स्वतःच्याच आईला ज्ञानाचा उपदेश केला. आईनच आपल्या लेकराला हात जोडले आणि सांगितलं, बाबा मला ब्रह्मज्ञान सांग. घरातल्या म्हाताऱ्यांना आई वडिलांना माझी प्रार्थना आहे, पोरग वयानं लहान असेल पण गोष्टी चांगल्या सांगत असेल तर त्याचा ऐका. बालादपी सुभाषितम ग्राह्यम. लहानसक पोरगा आहे पण चांगल्या गोष्टी सांगते तर मोठ्या माणसानं सुद्धा ऐकल्या पाहिजे. बालादपी लहानसक लेकरू पण सुभाषित सांगते, ऐका त्याचा उपदेश केला कपिल मुनींनी. आणि त्यानंतर प्रसूतीचा विवाह ज्या दक्ष प्रजापती सोबत झाला त्या दक्ष प्रजापतीच्या पोटी सतीचा जन्म झाला. बोलिये सती माता की जय. या सती मातेचा जन्म झाल्यानंतर त्या सती मातेला संस्काराचं दान देत असताना यज्ञ, याग, क्रिया, विधी, नेम, व्रत, वैकल्य, तप, अनुष्ठान सगळ्याच प्रशिक्षण मिळालं. ती सती माता मोठी झाली आणि त्या सती मातेचा पहिल्यांदा विवाह भगवान भोलेनाथांसमवेत झाला. एक दिवस भगवान भोलेनाथांना आणि सती मातेला यज्ञाचं आमंत्रण देण्याकरता दक्ष प्रजापती गेले आणि ते सगळे यज्ञात आले. दक्ष प्रजापती म्हणजे आताच्या भाषेत सांगतो, जसा जिल्ह्याचा सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस असते तसा एका द्वीपातील सर्व व्यापक राज्याचा हेड प्रमुख. ते आले आणि त्यांच्या आसनावर बसायला गेले. सगळे जण उठून उभे राहिले, पण भगवान भोलेनाथ आणि ब्रह्मदेव हे दोघं जण उठून उभे राहिले नाही. दक्ष प्रजापतीनं पाहिलं, ब्रह्मदेव उभे राहिले नाही, ठीक आहे, ते माझे वडील आहेत, कारण ब्रह्मदेवापासून माझा जन्म झाला. पण या भोलेनाथाने उभं राहायला पाहिजे होतं, कारण हा माझा जावई आहे आणि जावयानं सासऱ्याचा मान ठेवला पाहिजे. जास्त दिवस आपल्या घरात आनंद राहावा असं वाटत असेल तर जावयानं सासऱ्याचा हात धुतल्याशिवाय हात धुवू नये जेवण करताना, नाहीतर सासरा हात धुवून मांग लागतो, म्हणून त्याचा हात धुवून घ्यायला व्हायला पाहिजे. हा माझा जावई असून माझा मान ठेवत नाही. मानाची अपेक्षा निर्माण झाली आणि त्याच्या मनात राग निर्माण झाला. मनातला एक मान सन्मानाचा कण माणसाला कोणत्या अवस्थेपर्यंत घेऊन जाते हे शिवमहापुराण कथेनं सांगितलं.